परत लावा.
आता येतो का आवाज बघा बरं एकदा. आता येतोय?
ओके, येतोय. ओके, चला, माईक काढलेला आहे, माईकमुळे थोडासा प्रॉब्लेम होत होता. आपण प्रश्न घेऊया, कारण खूप प्रश्न इम्पॉर्टंट आहेत. सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे. जेवढं शक्य होईल तेवढा प्रश्न पटापट पटापट घेण्याचा प्रयत्न करतो मी. पहिला प्रश्न, इथे एक प्रश्न. ओके, आवाज येतोय, ठीक आहे. आता आवाज सगळ्यांना येतोय, तो परत परत रिपीट नका. फक्त तुमचे प्रश्न आता टाकायचे आहेत, कारण ऑलरेडी आपल्याला उशीर झालाय आणि मला खूप प्रश्न कव्हर करायचे आहेत. या व्हिडिओमध्ये जेवढेही प्रश्न मी घेण्याचा प्रयत्न करेल तेवढा घेईल. बाकीचे जे प्रश्न असतील तर ते आपण नंतर सुद्धा घेऊ शकतो. पण एखादा प्रश्न तुम्हाला तुम्ही सांगितल्यानंतर माझ्याकडून जरी कव्हर झाला नाही तरी सुद्धा या व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त शेवटपर्यंत का होईना मी तुमचा प्रश्न कव्हर करायचा प्रयत्न करणार आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न एक असा आलाय की सर, ई रिक्षा दिव्यांग बांधवांसाठी ई रिक्षाचा जो विषय होता तो काय झालाय? एक लक्षात ठेवा, ई रिक्षाच्या संदर्भात दोन टप्प्यामध्ये त्यांनी डिवायडेशन केलेलं आहे. पहिल्या टप्प्याचे ई रिक्षाचं वाटप झालेले आहे, त्यामध्ये दोन पद्धतीने, एक ई रिक्षा आणि दुसरं सायकलच्या, या दोन पद्धतीने डिवाइड केलंय. ज्या दिवसापासून म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये जो पहिला टप्प्यामध्ये ई रिक्षाचं वाटप झालं तिथून 4 महिन्यानंतर त्याचं वाटप होणार होतं. आता ऑगस्ट महिना, हा ऑगस्ट महिन्यामध्ये हे वाटप करायला पाहिजे होतं, परंतु अद्याप ते वाटप सुरू झालेलं नाही. लक्षात ठेवा, ऑगस्ट किंवा सप्टेंबरला त्याचं वाटप सुरू होईल. फक्त आता थोडंसं इलेक्शन आणि इलेक्शन आयोगाचं मतदानाच्या संदर्भात राज्य सरकारच्या मध्ये थोडासा गोंधळ सुरू आहे, त्यामुळे नवीन नवीन निर्णय सध्या निघत नाहीये. पण ई रिक्षाचं परत फॉर्म भरायची गरज नाहीये. एकदा तुम्ही फॉर्म भरल्यानंतर त्याच्यातच तुम्हाला परत लाभ मिळणार आहे, त्यामुळे काळजी करायचं कारण नाहीये. ठीक आहे, चला, 2500चं काय झालं? एक लक्षात ठेवा, 2500 रुपयाचा जो शासन निर्णय आहे हा शासन निर्णय येणार आणि त्यानंतर वाटप होणार. एक लक्षात ठेवा, तालुका स्तरावरती दिव्यांग बांधवांची पडताळणी होणार आहे. लक्षात ठेवा, म्हणजेच काय तर त्यांच्या डिपार्टमेंटला जेवढेही कागदपत्र सादर झालेले आहेत ते सर्व सादर झालेल्या कागदपत्रांची फेरतपासणी होणार आहे आणि त्याचा अहवाल तिकडे जाणार आहे. आणि मगच आता त्याच्यामध्ये काही संघटनांनी त्यांच्याच दिव्यांग बांधवांच्या संदर्भात अर्ज केलेले आहेत, ऑब्जेक्शन घेतलेलं आहे आणि त्यामुळे तहसील कार्यालयातून तो अहवाल तिकडे जात नाही, म्हणून या ठिकाणी हा GR निघण्यास विलंब होत आहे. लक्षात ठेवा. आता जे आपले मुंडे साहेब जे सचिव पदावरती आलेले आहेत त्यांनी मात्र स्पष्टपणे सांगितलं की जोपर्यंत दिव्यांग बांधवांची पूर्णपणे गोष्टी मला माहीत होत नाही तोपर्यंत मी कोणत्याही प्रकारचा निर्णय देणार नाही. आणि सरकारने सुद्धा त्यांना स्पष्टपणे सांगितलं की बाबा सर, तुम्हाला ज्या पद्धतीने नियोजन करायचं असेल त्या पद्धतीने करा, थोडासा वेळ घ्या, पण नंतर जो काही निर्णय निघेल तो एकदम परफेक्ट निघेल. लवकरच शासन निर्णय येईल. शासन निर्णय आल्यानंतर तुम्हाला त्या योजनेचा लाभ मिळणार आहे. ओके, त्यानंतर थकीत अनुदान कधीपर्यंत मिळणार? एक लक्षात ठेवा, थकीत अनुदान आत्ता निवडणुकीचं वारं सुरू होत आहे. निवडणुकीच्या कालावधीमध्ये या थकीत अनुदानाच्या संदर्भात राज्य सरकार व्यवस्थित निर्णय घेणार आणि तुम्हाला हे थकीत अनुदान मिळणार. काही यूट्यूब चॅनलवरती अशी चर्चा, मी एक व्हिडिओ बघितली आणि तिथे असं मला कळलं की बाबा थकीत अनुदानासंदर्भात काहीच चर्चा नाहीये. बाबांनो, थकीत अनुदान फक्त एक माणूस मागत नाही, अख्खा महाराष्ट्र मागतोय. एखाद्या व्यक्तीने फक्त अर्ज केलेला नाही सामाजिक न्याय विशेष विभागाकडे किंवा माहितीच्या अधिकाराकडे. माहितीचे अधिकार एवढे पडलेत थकीत अनुदानासंदर्भात, खूप अनुदानाच्या संदर्भात माहितीचे अधिकार पडलेले आहेत, सामाजिक न्याय विशेष विभागाकडे पडलेत आणि आयुक्तांकडे सुद्धा थकीत अनुदानासंदर्भात अनेक संस्थांनी, संघटनांनी पत्रव्यवहार केलेला आहे. त्यामुळे थकीत अनुदानाच्या संदर्भात राज्य सरकार लवकरच निर्णय घेणार आहे. लवकरच हे पैसे तुमच्या खात्यात. काही ठिकाणी असं सांगितलं जातं की बाबा काही चर्चा नाही, काही चर्चा नाही, असं काहीच नाहीये. माझ्यावर विश्वास ठेवा, चर्चा सुरू आहे, पैसे तुम्हाला नक्की येणार. पण एक लक्षात ठेवा, पैसे येण्यासाठी काही गोष्टी ठरवल्या जाणार आहेत आणि नंतर तुम्हाला ते पैसे मिळणार. काही अशा पण योजना आहेत की त्या योजनांच्या संदर्भात डीबीटी नसताना सुद्धा पैसे दिलेले आहेत आणि डीबीटी असताना सुद्धा पैसे देत नाहीत. ही फक्त Sanjay Gandhi Niradhar अनुदान योजना नसून दुसऱ्या सुद्धा योजना अशा आहेत की त्यामध्ये खूप तफावत दिसून येत आहे. त्यामुळे राज्य सरकारला जो निर्णय घ्यायचा आहे हा विचारपूर्वक घ्यायचा आहे. थकीत अनुदानासंदर्भात शासन निर्णय पारित केला होता, त्यामुळे हे पैसे देणं सरकारला जरी बंधनकारक असलं तरी पण सरकार नियमाच्या बरोबर आहे. पण अनेक संघटनांनी, संस्थांनी पाठपुरावा करून हे पैसे मागितलेले आहेत आणि पैसे लवकर तुमच्या खात्यात येतील. पुढचा, सर, विधवा महिलांना 1500 रुपये देतो सरकार, पण आता सरकारने 2500 रुपये करायला हवे आणि थकीत अनुदान काय झालं? ओके, नमो शेतकरीचा हप्ता कधी येणार? नमो शेतकरीचा हप्ता हा 22-23च्या दरम्यान येण्याची शक्यता आहे, पण तो आपला विषय नाही. आपण फक्त Sanjay Gandhi Niradhar अनुदान योजनेच्या संदर्भात बोलणार आहोत. विधवा महिलांच्या संदर्भात राज्य सरकारच्या स्तरावरती कोणत्याही प्रकारचा निर्णय नाहीये. फक्त 2500 रुपये हे दिव्यांग बांधवांसाठी आहेत आणि Sanjay Gandhi Niradhar अनुदान योजना आणि वृद्ध जे काही बाकीच्या योजना आहेत त्याच्यामध्ये जी लोक दिव्यांग आहेत त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. बाकीच्या लोकांना त्या योजनेचा लाभ मिळणार नाहीये. केंद्राकडून दिव्यांग पेन्शन वाढेल? नाही, केंद्राकडून जर दिव्यांग पेन्शन वाढली तर संपूर्ण भारतामध्ये दिव्यांगांना पेन्शन वाढ करावी लागणार आहे. महाराष्ट्र सरकार हे दिव्यांग बांधवांसाठी केंद्र सरकारकडून जे काही पैसे येतात त्या पैशामध्ये ॲडिशनल करून 2500 रुपये देतील, बाकीचं काहीही होणार नाही. ओके, दुसरं काय, रिक्षाच्या संदर्भात जानकारी, रिक्षा संदर्भात सांगितलं 70 ते 80% अपंग आहे, पण जवळच्या उपजिल्हा रुग्णालय अपंग प्रमाणपत्र शिबिराचे आयोजन केले होते, त्यात मला न तपासता 50% अपंग. हा विषय खूप महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा.
मी अनेक आपल्या सबस्क्रायबर सदस्यांशी बोलतोय, बोलत आहे आणि त्यांच्याकडून मला जी माहिती मिळाली ती माहिती मी सांगतो तुम्हाला. मी याविषयी आणखी शहानिशा केलेली नाही, पण मला ज्या लोकांकडून माहिती मिळाली ती माहिती मी सांगतो. एक लक्षात ठेवा, तुम्ही जरी 80, 90, 100% दिव्यांग जरी असाल तरी सुद्धा ज्या ठिकाणी तुमची तपासणी केली जाते त्या ठिकाणचे जे अधिकारी असतात ते अधिकारी मात्र तुम्हाला कमी टक्क्यामध्ये दिव्यांगाचं प्रमाणपत्र देत आहेत. ही वस्तुस्थिती आहे, लक्षात ठेवा. आणि त्यांना आपल्या लाभार्थ्यांनी विचारलं सुद्धा की बाबा सर, आम्ही आमच्याकडे ऑफलाईन पद्धतीचं जे प्रमाणपत्र आहे त्या प्रमाणपत्रामध्ये आम्हाला 80 किंवा 90% आम्ही आहोत आणि तुम्ही आम्हाला 50%वरती का आणताय, कसं आणू शकताय, नाही आणू शकत. तर त्या ठिकाणी त्यांचं असं मत आहे का आम्हाला वरून सांगितलंय. बघा काय म्हणताय, त्यांचं उत्तर असं आहे की बाबा आम्हाला वरूनच सांगितलंय, आम्हाला काय सांगू नका, जे काय आहे ते आम्ही करतोय वगैरे वगैरे. तुम्हाला काय ऑब्जेक्शन असेल तर डिपार्टमेंटशी ऑब्जेक्शन करा, वरती ऑब्जेक्शन करा किंवा वरती तुम्ही तक्रार करा, असं त्यांना त्या ठिकाणी सांगितलं जातं. त्यामुळे हा जो विषय आहे हा विषय पूर्ण महाराष्ट्रामध्ये पेटला पाहिजे. महाराष्ट्राने एकत्र येऊन याविषयी आवाज उठवला पाहिजे. संबंधित मंत्री आणि संबंधित जे विभाग प्रमुख आहेत त्यांच्याशी स्पष्टपणे बोललं पाहिजे, तरच या सगळ्या गोष्टी होतील. मंत्री महोदयांशी बोललं पाहिजे, फडणवीस साहेब असतील किंवा अजितदादा पवार असतील किंवा एकनाथराव शिंदे साहेब असतील, यांच्यापर्यंत हा विषय गेला पाहिजे, तरच हा विषय मार्गी लागणार आहे, नाहीतर नाही. ओके, अशा पद्धतीने एक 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 विषय मार्गी लागणं खूप गरजेचं आहे. मी सर्वांना एक विनंती करतो की आत्ता या ठिकाणी 303 लोक लाईव्ह आहेत आपल्या चॅनलवरती. महाराष्ट्रातून 303 लोक आपल्या चॅनलवरती लाईव्ह आहेत. सर्वांना एक विनंती असेल, आणि फक्त 31 लोकांनी लाईक केलंय, फक्त 31 लोकांनी लाईक केलंय. माझी सर्वांना विनंती आहे की सर्वांनी लाईक करा. एवढ्या तर 300 लोक जर लाईव्ह आहेत तर 31 लाईक बरोबर नाहीये. सर्वांनी लाईक करा, जेणेकरून ही जी व्हिडिओ आहे जास्तीत जास्त लोकांपर्यंत, जास्तीत जास्त लोक लाईव्ह येतील आणि प्रश्न विचारतील. चला पुढचा प्रश्न घेऊया आपण. या ठिकाणी दिव्यांग व्यावसायिक लोन कसे मिळणार आहे? लक्षात ठेवा, व्यावसायिक लोन संदर्भात थोडंसं मी स्पष्टपणे सांगतो, एकंदरीत संपूर्ण उत्तर देतोय. या अगोदर सुद्धा मी व्हिडिओ टाकलेले आहे. व्यावसायिक लोन जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्हाला दिव्यांग मंत्रालयाच्या संबंधित अधिकाऱ्यांशी भेटलं पाहिजे किंवा तुमचं जे जिल्हाधिकारी कार्यालय असतं त्या ठिकाणी जिल्हा उद्योग केंद्र असतो, त्या जिल्हा उद्योग केंद्राशी तुम्हाला एकदा तरी भेटावं लागणार आहे. लक्षात ठेवा, ऑनलाईन फॉर्म तुम्ही भरल्यानंतर लगेचच त्याचा रिप्लाय येत नाही. तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर त्या ठिकाणी जाऊनच माहिती घ्यायची आहे. आता तुम्ही सांगाल दिव्यांग आहोत सर, आम्ही निराधार आहोत, आम्ही वृद्ध आहोत, कसं जाणार? हे बघा, त्या ठिकाणी गेल्याशिवाय पर्याय नाहीये. जिल्हा उद्योग केंद्रामध्ये गेल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी भेटायचं आहे आणि तिथे नेमकी वस्तुस्थिती काही जाणून घ्यायची, कागदपत्रांची लिस्ट घ्यायची आणि मग ऑनलाईन फॉर्म भरायचा. ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर त्याची प्रत येते, ते प्रत जिल्हा उद्योग केंद्रामध्ये सादर करायची आणि तिथे सादर केल्यानंतर तिथे समितीची मीटिंग होते आणि समितीची मीटिंग झाल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी संबंधित ज्या आपण ऑनलाईन फॉर्म भरताना बँक निवडायला लागते आणि त्या बँकेची आणि त्यांना एनओसी देतात बँकेवाल्यांना आणि बँक नंतर पुढची प्रोसेस करते. अशा पद्धतीने या सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे तुम्हाला एकदा तरी तिथे जावं लागणार आहे. आणि दिव्यांग मंत्रालयाच्या माध्यमातून किंवा जे सामाजिक न्याय विशेष विभागाच्या माध्यमातून जे लोन कर्ज दिलं जातं त्या लोनच्या संदर्भात त्या ठिकाणी निधी अपूर्ण आहे हेच कारण असतं. त्यामुळे माझं वैयक्तिक मत आहे की तुम्ही डायरेक्ट जिल्हा उद्योग केंद्राशी संपर्क साधा. ग्रामपंचायत असेल, जिल्हा प्रशासन, पंचायत समिती, सामाजिक न्याय विशेष विभाग असेल, समाज कल्याण असेल, याच्यापेक्षा जिल्हा उद्योग केंद्रामध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स मिळणार आहे, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न घेऊया आपण. हां ओके, मनीष मानकर सरांचा मेसेज आलेला आहे. यांच्या मार्गदर्शनाने मी लाईव्ह येत असतो आणि आपल्या चॅनलला खूप मदत यांची असते. लाईक करायला हरकत नाही. मनीष मानकर सर आले हे खूप आपल्यासाठी आहेत आणि त्यांचं खूप सहकार्य आहे. मी व्हिडिओच्या माध्यमातून नेहमी सांगतो की बाबा आपल्याला खूप बॅक साईडला खूप लोक आहेत आपली, तर ह्या जे नावं घेतलं त्यापैकी एक हा माणूस आहे, तो आपल्याला खूप सहकार्य करतो. नक्कीच सर 1 लाख रुपये, 1 लाख सबस्क्रायबर झालेच पाहिजे. तुमचा आशीर्वाद असेल तर नक्की होणार. ओके, 50% अपंग KYC करायचा कर्ज योजना कधी चालू होणार आहे? 50% अपंग आहेत, KYC कधी चालू होणार आहे? KYC तर चालूच आहे, थोडासा प्रश्न व्यवस्थित विचारा. ओके, हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. CSC centre open, CSC सेंटरबद्दल मी थोडंसं व्यवस्थित बोलतोय. एक लक्षात ठेवा, 1500 रुपये कधी येणार आणि काय येत नाही याच्या आपल्या चॅनलवरती खूप व्हिडिओ आहेत, काही त्या व्हिडिओ बघून तुम्ही तिथपर्यंत पोहोचू शकता, काही अडचण नाहीये. पण एक मला महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी करायचा आहे की बाबा आपल्याला स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे. कर्ज वगैरे घेऊन व्यवसाय सुरू करण्यापेक्षा मोफत आणि सरळ मार्गाने जर एखादा व्यवसाय सुरू केला तर आपल्याला खूप चांगला होऊ शकतो, आपल्याला जास्त लोड येणार नाहीये. तर यामध्ये मी तुम्हाला सांगतो की CSC माझ्या सबस्क्रायबर सदस्यांनी एक मेसेज टाकला होता की सर 30 ते 35 हजार रुपये ते लोक मागतायत, चुकीचं आहे. काहीही एक रुपया सुद्धा द्यायचं नाही. CSC cloud dot गव्हर्नमेंटची जी साईट आहे, CSC गुगलवरती CSC new रजिस्ट्रेशनवरती टाईप करायचं, तिथे टाईप केल्यानंतर तिथे एक TSC certificate म्हणून एक एक्झाम असते, ती एक्झाम द्यायची. 1400 आणि काहीतरी पैसे असतील, 1400 550 1400 रुपये असतील, ते भरायचे. 100% पास होतो, लक्षात ठेवा. 8वीचा विद्यार्थी, 10वीचा विद्यार्थी सुद्धा पास होऊ शकतो, एवढे सोपे प्रश्न आहे. प्रश्न काय असतात तर गुगल पे, फोन पे कसं करणार, किंवा पॅन कार्ड काढायचं ID proof म्हणून काय वापरणार, किंवा पत्त्याचा पुरावा, असे नॉर्मल प्रश्न असतात. आणि त्या प्रश्नाच्या सगळ्या PDF सुद्धा तिथे आहेत. गुगलवरती CSC registration certificate किंवा सेंटर घेण्यासाठी काय आन्सर अँड क्वेश्चन असतात ते जरी आपण विचार केला ते सुद्धा तुम्हाला लगेच त्या ठिकाणी मिळणार आहे. हे TSC certificate आल्यानंतर तुम्हाला त्याच साईटवरती CSC centre रजिस्ट्रेशनसाठी एक ऑप्शन असतो, त्या ठिकाणी फॉर्म भरायचे आणि फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला 15 ते 20 दिवसामध्ये डायरेक्ट मेल येतो. आता त्या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरत असताना ते व्हिडिओ वगैरे तुम्हाला पाठवायचे असते.
पण हा फॉर्म भरत असताना बॅक साईडला तुम्हाला एक छोटासा बॅनर पाहिजे. आपले सरकार सेवा केंद्राचा बॅनर सुद्धा एक बनवायचा असतो आणि तुमचा डिटेल्स तुम्हाला एका कागदावर लिहायची असते आणि कागदावर नंतर ती पाठवायची असते. ते तुम्हाला मी गाईड करेल, काही काळजी करू नका. पण मला या ठिकाणी स्पष्टपणे सांगायचं की सायबर कॅफे किंवा CSC centre चालू करा. काही अडचण असेल तर मला वैयक्तिक मेसेज करा की सर मला CSC सेंटरबद्दल माहिती विचारायची आहे, मला तुमच्याशी बोलायचं आहे, असा मेसेज करा. मी आवर्जून स्वतःहून फोन करेल, लक्षात ठेवा. बिंदास करा, काही अडचण नाही. पण CSC centre आपले सगळे अहो जर CSC centre माही CSC centre आलं तर माही सेवा केंद्र येणार आहे. माही सेवा केंद्र म्हणजे आपले सरकार सेवा केंद्र आल्यानंतर तुम्हाला आधार कार्ड सेंटर मिळणार आहे. ही प्रोसेस मिळवून देण्यासाठी मी तुम्हाला 100% प्रयत्न करेल, कारण 15 वर्षाचा अनुभव आहे. काही काळजी करू नका, बारीक बारीक गोष्टी याच्यातल्या माहीत आहेत. पैसे कुठेही देऊ नका. आत्ता महाराष्ट्रामध्ये सर्वच जिल्ह्यांमध्ये आता 4-5 दिवसापूर्वी पालघरमध्ये झाली आणि त्याच्या अगोदर 30 तारखेच्या अगोदर म्हणजे जुलैमध्ये ठाणे जिल्ह्याची झाली. प्रत्येक जिल्ह्यांमध्ये माही सेवा केंद्राचे ID सुरू आहेत आणि तुम्हाला सुद्धा त्या ठिकाणी फॉर्म भरता येणार आहे. CSC ID असो किंवा नसो, फॉर्म भरून घ्या, सर्व काही होतं. त्याच्यावर कसा मार्ग काढायचा याचं उत्तर मी तुम्हाला वेगळं वैयक्तिक देईल, आता लाईव्ह नाही देणार, पण वैयक्तिक मला फोन करा, मी तुम्हाला गाईड करेल. 100% तुम्हाला त्या ठिकाणी CSC centre, माही सेवा केंद्र आणि आधार कार्ड सेंटर मिळवून देण्यासाठी मी प्रयत्न करेल. चला पुढचा प्रश्न घेऊया. खूप प्रश्न आहेत ॲक्च्युली, मी एकाच ठिकाणी गुंतून राहतोय, गुंतून नाही राहता, मला ती संकल्पना तुमची जोपर्यंत क्लिअर होत नाही तोपर्यंत मला पुढे जाता येत नाही. ठीक आहे, तुमचा मोबाईल नंबर द्या. ठीक आहे, मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी याचा मोबाईल नंबर देणार आहे, तुम्ही नक्की तो मोबाईल नंबर घ्या आणि नक्कीच मला कॉल करा, काही अडचण नाही आहे. नमो शेतकरी योजनेविषयी मी सध्या नाही बोलणार, कारण हा विषय वेगळा आहे. माझं टायटल हा Sanjay Gandhi Niradhar अनुदान योजनेच्या संदर्भात होता, त्यामुळे मला त्याच विषयी माहिती देणं बंधनकारक असणार आहे. चला पुढचं काय, हाय live chat sir, thank you, चांगली माहिती दिली तुम्ही, धन्यवाद. ठीक आहे, खलील शेख, हां, या व्यक्तीने सुद्धा आपल्याला खूप सहकार्य केलं आहे. आपलं दिव्यांग बांधव आहे आणि योजनेच्या संदर्भात बऱ्यापैकी माहिती आहेत. सरांचा मला मेसेज घ्यायचा होता, काय सर म्हणतायत ते, एक मिनिट, एक मिनिट. सेवा दिव्यांगासाठी बीज भांडवल कर्ज योजना समाज कल्याण विभागात भेट द्यावी ही. ओके, सरांनी या ठिकाणी मेसेज केला की बीज भांडवल जर तुम्हाला हवं असेल तर समाज कल्याण या ठिकाणी भेट द्या. मी तुम्हाला तेच सांगितलं, कोणत्याही योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी प्रत्यक्ष एकदा तरी जाऊन भेट देणं खूप गरजेचं आहे. नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी फायदा होणार आहे. चला पुढचा प्रश्न, माझा एक प्रश्न आहे की DBT complete झाले आहे की जे पेंडिंग असं आहे हे सर्व पैसे येतील का? एक लक्षात ठेवा, ज्या आता राज्य सरकारच्या माध्यमातून जेव्हा DBT active केली तर तिथून पुढच्या महिन्यात म्हणजे समजा तुम्ही 1 ते 5 म्हणजे पैसे 1 ते 6ला आपल्याला 6 तारखेपासून पैसे येतात, 1 ते 6च्या अगोदर जर तुम्ही DBT केली असेल तर पुढच्या महिन्यामध्ये तुम्हाला पैसे येतात, लगेचच नाही येत, लक्षात ठेवा. किंवा समजा तुम्ही 6 तारखेला DBT केली, 10 तारखेला DBT केली तर त्या महिन्याचे पैसे तुम्हाला येणार नाही येत.
रेशन कार्ड विषयी माहिती द्या. रेशन कार्डच्या संदर्भात अनेक लोकांचं असं मत आहे की सर अंत्योदय आम्हाला पाहिजे, म्हणजे धान्य चालू झालं पाहिजे. तर त्यासाठी काय, काही जिल्ह्यांमध्ये काही तालुक्यांमध्ये इष्टांग संपलेला आहे. इष्टांग म्हणजे काय, तर धान्य चालू करण्यासाठी त्यांना एक संख्या दिलेली असते आणि त्या संख्येनुसार त्यांना ते धान्याचं रेशन कार्ड वाटप करायचं असतं. पण आत्ता जरी सध्या स्थितीला महाराष्ट्रामध्ये कुठेच इष्टांग संपलेलं नाही, इष्टांग कमी झालेलं आहे, कारण आता व्हेरिफिकेशन सुरू आहे. तुम्हालाही माहीत असेल, तुम्ही सुद्धा एक फॉर्म भरून दिला असेल आणि तो फॉर्म भरल्यानंतर अनेक लोकांची नावं कमी झालीत, रेशन कार्डमधील नावं कमी झालेत किंवा रेशन कार्ड सुद्धा रद्द झालेले आहेत. त्यामुळे तुम्हाला संधी नक्की मिळेल. अंत्योदयासाठी प्रयत्न करा, प्राधान्यासाठी प्रयत्न करा, उत्पन्न दाखले वगैरे सादर करा. काही अडचण असेल तर मला फोन करा. एक लक्षात ठेवा, व्हॉट्सअपला आहे ना तुम्ही मेसेज करताय, पण व्हॉट्सअपला किती चॅटिंग करायचा याला मर्यादा येते. त्यामुळे ना मेसेज करायचे, सर मला या विषयावर तुमच्याशी बोलायचं आहे, तुमचा वेळ द्या, मी नक्की फोन करेल. तुम्ही सुद्धा फोन करू शकता, मी सुद्धा फोन करेल. व्हॉट्सअपला किती उत्तर द्यायचे असा प्रश्न पडतोय. <coughs> सॉरी. <coughs> Sanjay Gandhi pension, Sanjay Gandhi pension एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यामध्ये ट्रान्सफर होते का? होते. Sanjay Gandhi Niradhar अनुदान योजना एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यामध्ये ट्रान्सफर होते, काही अडचण नाही. फक्त संबंधित दोन्ही तहसील ऑफिसला तुम्हाला संपर्क साधायचा आहे. बालसंगोपन योजना ऑनलाईन चेक कशी करता येईल? बालसंगोपन योजना नाही, बालसंगोपन योजना तुम्हाला चेक करायची असेल तर पंचायत समितीला जाऊन तुम्हाला त्या ठिकाणी चेक करता येणार आहे. बालसंगोपनासाठी वेगळी वेबसाईट नाहीये. Sanjay Gandhi Niradhar योजनेचे सर्व लाभार्थ्यांचे मानधन वाढले पाहिजे यासाठी प्रयत्न करा. प्रयत्न खूप करतोय, यासाठीच आपण व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेले आहेत. खूप खूप प्रयत्न करतोय. माझे जे बाकीचे सहकारी मला मदत करतात ना त्यांना माहीत आहे, लगेचच पाय खेचायचा प्रयत्न असतो. म्हणजे ग्रुप आता मागच्या मागच्या महिन्यामध्ये, याच महिन्यामध्ये आपण एक ज्यांना 1500 रुपये येतच नाहीत, यापूर्वी लाभार्थी होते आणि आता लाभार्थी नाही आहेत, त्यांना पैसेच येत नाहीत, अशा लोकांसाठी आपण एक ग्रुप बनवला होता. त्या ग्रुपमध्ये भलतेच प्रश्न विचारायला सुरुवात झाली. अरे बाबांनो, कोणीतरी तुमच्यासाठी काहीतरी करतंय ना, तर त्याला पहिले करू द्या. वेगवेगळे वेगवेगळे प्रश्न मी बंद करून टाकला तो ग्रुप. आणि नंतर त्या दिवशी पण एक ग्रुप आपण की बाबा तुम्हाला सरकारकडे आपल्याला काही मागण्या मांडायच्या आहेत. सरकारकडे आपल्या प्रत्येक तालुक्यातील प्रत्येक जिल्ह्यातील खूप चांगली चांगली माणसं आहेत, खूप ज्ञानी माणसं आहेत, हुशार लोक आहेत आपल्याकडे. आणि ज्याला 10-10 15-15 वर्षाचा या योजनेचा अभ्यास आहे त्यांना सोबत घेऊन मला सरकारसमोर काहीतरी मांडायचं आहे. यासाठी मी तुमच्याकडून मागण्या मागवल्या का बाबा तुम्ही मला मागण्या द्या किंवा सूचना द्या. सूचना चालू केल्या, सगळे ग्रुप ओपन केले आणि मात्र त्या ठिकाणी सगळ्यांनी वैयक्तिक मेसेज आपले स्वतःचे ग्रुपच्या लिंक शेअर करायला लागल्या. बंद काय करणार, बंद करून टाकलं ते. ठीक आहे, चला तो विषय नाहीये.
ओके ओके, माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं नाही सर, बोला, मी देतो प्रश्नाचं उत्तर देतो, एकदा परत विचारा. महेंद्र कुमार बलगे म्हणून आहेत, त्यांनी प्रश्न विचारलाय, त्याचं उत्तर दिलेलं नाही सर, विचारा मी देतो. स्टेटस दाखवत नाही काही दिवसापासून. Sanjay Gandhi Niradhar अनुदान योजनेचं जे स्टेटस तुम्हाला चेक करायचं आहे, जी साईट मी तुम्हाला सांगितलेली या अगोदर सुद्धा, ती साईटचा खूप प्रॉब्लेम आहे. थोडंसं ना रात्रीचे ट्राय करा, साईट चालू शकते. मी 100% सांगू शकत नाही की ती साईट चालेल, कारण माझा विश्वास नाही आहे त्या साईटवरती. तुम्हाला फक्त ट्राय करत राहावं लागणार आहे आणि तुम्हाला त्याचं स्टेटस चेक करता येणार. मी 100% नाही सांगू शकत. तुमच्या कामात त्रिवार वंदन. मी अपंग आहे सध्या, सामान्य कॉलेज घेतले, मला अपंग म्हणून शिक्षण घेण्यासाठी काही विशेष सवलत? हां, अभिजित सरांनी एक मेसेज केला की सर मी दिव्यांग म्हणून शिकत आहे, मला दिव्यांग म्हणून काही सवलत मिळणार आहे का? लक्षात ठेवा, दिव्यांग बांधवांसाठी खूप खूप सवलती आहेत, खूप सवलती आहेत. फक्त दिव्यांगा बाबतीत मला आता ना जास्त अधिकृतपणे नाही बोलता येणार, पण मला तुम्ही ना वैयक्तिक फोन करा, माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तुम्ही मला फोन करा. उद्या आपण तुम्हाला मी नक्की गाईड करेल, कारण तुम्ही मला वाटतं एकदा पर्सनली मी मेसेज केला होता, पण काही वेळेमुळे मी नाही उत्तर दिलं, पण आता मला तुम्ही नक्की फोन करा, मेसेज करा, मी उत्तर देतो. छोटे मोठे स्टॉल सर संजय गांधीसाठी काही करता येणार आहे का? छोटे मोठे स्टॉल काढता येणार आहे, लक्षात ठेवा. छोटे मोठे जे स्टॉल असतात ना ते तुम्हाला ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद यांच्या अनुदानातून मिळणार आहे, पण ते अनुदान मिळेल याची गॅरंटी सोडून द्या. पण एक लक्षात ठेवा, तुम्ही छोटे मोठे जे व्यवसाय आहेत ना ते स्वतःहून तयार करा. मुद्रा लोन हा जो प्रकार आहे प्रत्येक बँकेमधून दिला जातो. छोटे मोठे व्यवसाय सुरू करायला लोन घेतलाच पाहिजे असं काही नाहीये, थोडं का पैसे उभे करून तुम्ही तो लोन करू शकता. त्याला काही गुमास्ता लायसन लागणार आहे. खाद्यपदार्था रिलेटेड तुम्ही व्यवसाय करा तो फूड लायसन करा, यासाठी सुद्धा मी तुम्हाला मदत करेल. कसा काढायचा काढून सुद्धा माझे खूप मित्र आहेत, ते तुम्हाला हे लायसन वगैरे काढून देतील, काही अडचण नाहीये. माझे अजून माझे पैसे आले नाही सर, मी अपंग आहे, आता नवीन अर्ज टाकलेला आहे, किती दिवसांनी अर्ज? या ठिकाणी एक प्रश्न आला की सर मी नवीन लाभार्थी म्हणून अर्ज केलेला आहे आणि मला कधी या लाभ मिळेल? एक लक्षात ठेवा, 5 ते 6 महिने लागतात. जे नवीन लाभार्थी असतात ते 5 ते 6 महिने त्यांना समितीचे स्थापन वगैरे हे ते सगळ्या गोष्टी असतात. 5 ते 6 महिने तुम्हाला या योजनेचा लाभ मिळण्यासाठी लागणार आहे. मी पालघरवरून बोलतोय, माझ्या वडिलांचे पैसे येत नाहीत, जानेवारी ते ऑगस्टपर्यंत आलेच नाही. वडील 50% हँडिकॅप आहेत, सर्व फॉर्म सबमिट केले आहेत तरी तहसील कार्यालयामधून. एक लक्षात ठेवा, ज्या लोकांना पैसे येत नाही त्या लोकांनी फक्त तहसीलदार या ठिकाणी जायचंय, त्यांना सगळं काही माहीत असतंय, लक्षात ठेवा, सर्व काही माहीत असतंय. आणि त्यांच्याकडून तुम्हाला 100% उत्तर मिळणार आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला त्या ठिकाणी त्यांचं जे ऑनलाईन पोर्टल असतं ना, त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला सगळी माहिती मिळणार आहे. थोडंसं ना बोलायला पाहिजे, तुम्ही ना एज्युकेटेड होणं खूप गरजेचं आहे. काय होतंय, माझे लाभार्थी मला ना नेहमी विचारतात की सर आम्ही त्या ठिकाणी गेलो की आम्हाला व्यवस्थित उत्तर देत नाही व आमची उडवाउडव करतात. तर एक लक्षात ठेवा, तुम्ही आपल्या चॅनलवरती जर असाल ना तर तुम्ही 100% एज्युकेटेड होणार, हुशार होणार आणि तुम्ही बोलकं होणार. तुम्हाला जर योजनेची परिपूर्ण माहिती असेल ना तर तुम्ही ठामपणे त्या ठिकाणी बोलू शकता. ओके, अशा पद्धतीने तुम्हाला ह्या योजनेचा लाभ जर घ्यायचा असेल तर तुम्हाला तहसील कार्यालयामधूनच माहिती मिळणार आहे का पैसे बंद झाले, त्यांच्या पोर्टलवर सगळं दिसतंय. खूप प्रश्न आहेत रेल्वे पास विषयी माहिती, याविषयी मी सेपरेट व्हिडिओ घेणार आहे. आता बऱ्यापैकी म्हणजे प्रश्न खूप कमी घेतलेत, एका विषयावर बोलायला खूप मला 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 स्पष्टपणे फोन नका करू, फोन येतोय मला, व्हॉट्सअप कॉलिंग करतायत, व्हॉट्सअप कॉलिंग करू नका प्लीज, व्हॉट्सअप कॉलिंग लगेच करू नका, लाईव्ह आहे आणि सगळा गोंधळ होईल. या ठिकाणी काही प्रश्न मी आता घेतोय, कारण सर्वांचे प्रश्न घेतल्यानंतर मी बोलत राहणार आणि महत्त्वाचे प्रश्न राहून जातील. आपले सरकार सेवा केंद्राविषयी मी तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. काही अडचण असेल, आपले सरकार सेवा केंद्र ज्यांना ज्यांना घ्यायचं आहे ना, आपण हवं तर सेपरेट एक ग्रुप तयार करू, मी ती ग्रुपची लिंक टाकतो, त्याच्यावरती आपण बिनधास्त बोलूया, पण ना फक्त त्याच विषयावरती चर्चा करूया. मी तुम्हाला 100% 100% बोलतोय बघा, हा म्हणजे माझा शब्द आहे, Anil Saple यांचा शब्द तुम्हाला देतोय. ज्या ज्या लोकांना आपले सरकार सेवा केंद्र घ्यायचंय, माही सेवा केंद्र घ्यायचंय, CSC centre घ्यायचंय, त्यासाठी मी तुमच्या पाठीशी आहे, शेवटपर्यंत मी तुमच्या पाठीशी. कशा पद्धतीने म्हणजे सर्व प्रकार माहिती आहेत आपल्याला, कुठून तरी तुम्हाला तो मिळवून देणार म्हणजे देणार, लक्षात ठेवा. हा शब्द आहे माझा, लाईव्ह सांगतोय, हा शब्द आहे, काळजी करायचं कारण नाही, फक्त तुम्ही हिंमत दाखवायची. आधार कार्ड सेंटर तेव्हाच मिळणार आहे. विविध कर्ज योजना याविषयी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आपण टाकलेले आहेत आणि इथे सुद्धा मी सांगितलंय की बाबा कसं घ्यायला पाहिजे, तर तुम्ही तो घेऊ शकता. Sanjay Gandhi Niradhar अनुदान योजनेच्या संदर्भात आपण खूप माहिती टाकलेली आहे, तर तुम्ही ते पाहू शकता. थकीत अनुदानासंदर्भात सुद्धा मी माहिती दिली. पंचायत समिती, ग्रामपंचायत, कॉम्प्युटर क्लासेसच्या संदर्भात थोडंसं बोलतोय. जी लोक थोडंसं टेक्निकल असतील, MSCIT वगैरे झालेले असतील, वयाची मर्यादा नसते लक्षात ठेवा. जरी तुम्हाला जरी वयाची मर्यादा आली पण तुम्ही थकलेला असाल तर तुमच्या कुटुंबातील लोकांना चालू करून द्या, तुम्ही लक्ष ठेवा, करता येणार आहे. व्यावसायिक होणं खूप गरजेचं आहे, लक्षात ठेवा. 1500 रुपयामध्ये अडकून बसू नका. माझा एक चॅनेल असा आहे ना, मी ठामपणे सांगतोय, 1500 रुपयामध्ये तुम्ही नका गुंतून राहू. 1500 म्हणजे काय, काहीच होणार नाही. 1500 गुणिले 1200 करा, काय होणार? अमाऊंट तुम्ही जर कॅल्क्युलेट केलं तर किती होतंय बघा, भागणार नाहीये. त्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी करा, माणसं ठेवा करायला, मी मदत करायला तयार आहे, तुम्ही माणसं ठेवून करून घ्या. MA क्लासेसच्या संदर्भात, कॉम्प्युटर क्लासेस संदर्भात मी तुम्हाला सांगतो, 5 ऑक्टोबर रोजी MSCIT centre निघतात. आणि जर तुमचं आपले सरकार सेवा केंद्र जर असलं, CSC centre असलं तर तुम्हाला CCC चालवता येते, लक्षात ठेवा. आणि MSCITसाठी 5 ऑक्टोबरला जागा निघतात, त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला फॉर्म भरून MSCIT centre चालू करता येणार आहे. याविषयी सुद्धा माहिती मिळवायची असेल तर मला मेसेज करा, सर मला या विषयावर माहिती तुमच्याशी बोलायचं आहे, मी तुम्हाला 100% गाईड करेल. त्यानंतर रेशन कार्डच्या संदर्भात ऑलरेडी व्हिडिओ टाकलेले आहे, पण रेशन कार्डच्या संदर्भात आता इष्टांकाचा अडचण नाही, फक्त हाच अडचण आहे की बाबा सर आम्हाला धान्य चालू होत नाही. आणि जर तुम्हाला रेशन देत नसेल, धान्य जर देत नसेल तर तुमच्या त्या ठिकाणी तुम्ही अर्ज केला पाहिजे, का देत नाही याची मागणी केली पाहिजे, कारण आत्ता इष्टांक उपलब्ध आहे. नवीन रेशन कार्डचे जे अर्ज करत आहेत त्यांनी आपले व्हिडिओ बघून घ्यायचे, शासन निर्णय मी टाकतो, तुम्हाला वैयक्तिक सुद्धा शासन निर्णय देईल. 2 शासन निर्णय घेऊन जर तुम्ही त्यांच्याकडे गेलात तर 100% तुम्हाला नवीन रेशन कार्ड मिळणार, लक्षात ठेवा. सायबर कॅफे सुरू करताना रोजगार हमी योजनेसंदर्भात मी खलील शेख सरांचा मोबाईल नंबर आपल्या ग्रुपवर टाकलेला आहे, पुन्हा एकदा टाकेल. रोजगार हमी योजनेसंदर्भात ते स्वतः लाभ घेत आहेत, ते यांच्याकडे जॉब कार्ड आहे आणि जॉब कार्डच्या माध्यमातून ते स्वतः लाभ घेत आहेत, तर तुम्हाला त्या ठिकाणी लाभ घेता येणार आहे. त्यांच्याशी बोलू शकता, ते तुम्हाला गाईड करतील. इन्शुरन्सच्या संदर्भात आणि मोठे छोटे स्टॉल आहेत ते इन्शुरन्सच्या संदर्भात आपण सविस्तर वेगळं एक दिवस बोलूया. अशा पद्धतीने मित्रांनो खूप प्रश्न आहेत, म्हणजे प्रचंड प्रश्न आहेत, पण जास्त वेळ लाईव्ह असणं बरोबर नाही आहे. तुमचे प्रश्न मी आत्ता तुम्ही जे कमेंट्समध्ये जे प्रश्न टाकलेले आहेत ते प्रश्न सगळे मी आता सेपरेट काढणार आहे, लक्षात ठेवा. आणि त्यावरती उद्या किंवा परवा फक्त मीच बोलणार, लक्षात ठेवा. आता ते जे प्रश्न मला हे अपेक्षित होतं ॲक्च्युली प्रश्न आले पाहिजे, ते प्रश्न माझ्याकडे आलेले आहेत. आता त्याच्यावरती मी एक तर लाईव्ह येऊन तुम्हाला उत्तर देईल, नाहीतर मग याच्यावरती सेपरेट सेपरेट व्हिडिओ देईल, पण 100% तुम्हाला याच्यावरचं समाधान मी देणार आहे. तुम्हाला माझ्याशी संपर्क साधायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुप आहे, माझा स्वतःचा नंबरसुद्धा आहे. एखाद्या टॉपिकवरती जर प्रश्न विचारायचा असेल ना तर मेसेज करायचा, पूर्ण प्रश्न मांडायचा तो, आणि मला या विषयावर बोलायचं आहे सर मला फोन करा, मी 100% तुम्हाला फोन करेल. एक प्रश्न विचारल्यानंतर मी उत्तर देणार, परत तुम्ही प्रश्न मी उत्तर प्रश्न, तुमचाही वेळ जाणार आहे माझाही वेळ जाणार आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी आपल्याला नाही करायच्या. परिपूर्ण माहिती मिळवायची असेल तर फोनवर आपण बोलूया. कमेंट्सला सुद्धा तुम्ही प्रश्न विचारू शकता. तुमचा मोबाईल नंबर नका, मोबाईल नंबर नका टाकू कमेंट्समध्ये, मला फोन करा, नाही तर तो वेगळा विषय होईल. ठीक आहे, अशा पद्धतीने आज लाईव्ह येण्याचा प्रयत्न होता. तुमचे प्रश्न माझं उत्तर असा आपला टॉपिक होता. शक्य जास्तीत जास्त प्रमाणात लाईव्ह येऊन तुमचे प्रश्न घेण्याचा मी प्रयत्न करणार आहे. चला ठीक आहे, आपण थांबूया आता, कारण बऱ्यापैकी आता लाईव्ह आपण दिलेले आहेत प्रश्न, बाकीचं बघूया. ते मी थांबतोय आता.